अमरावतीकरांना जाहीर आव्हान, 26 तारखेला मतदान करायला विसरू नका. देविदास पवार, आयुक्त, अमरावती महापालिका.
उमेदवारांच्या प्रचाराकरता जुळ्या शहरामध्ये म्हणजेच अचलपूर परतवाडामध्ये अनेक दिग्गज नेते येणार व त्यानिमित्ताने नेत्यांचे हेलिकॉप्टरही गावात येणार. बरेच दिवसानंतर जुळ्या शहरातील नागरिकांना हेलिकॉप्टरचं दर्शन होणार म्हणून नागरिकात उत्सुकता आहे. काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी, यूपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सारखे दिग्गज नेते प्रचाराकरता येण्याची शक्यता वर्तवली जाते.
लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने उमेदवारांच्या प्रचाराकरिता अनेक दिग्गज नेत्यांचे आगमन जुळव्या शहरांमध्ये होणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचाराकरिता राहुल गांधी यांची सभा येणाऱ्या 24 तारखेला परतवाडा येथे निश्चित झाली आहे. बैतूल रोडवरील नबील कॉलनी येथील 20 एकर जागेवर प्रचार सभा होणार असल्याची माहिती काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
अभी जो राहुल गांधी जी की सभा है 24 तारीख को, उसके लिए यहाँ पे भव्य आयोजन किया जा रहा है और लगभग 1 लाख लोगों के आने की यहाँ संभावना जताई जा रही है. उसी के लिए ये प्रोग्राम जो है बैतूल रोड पर नबील कॉलोनी में रखा गया है और अभी यहाँ पर ये ना मतलब पिंडाल डेकोरेशन वगैरह का ये काम शुरू है, यहाँ लेवलिंग वगैरह का काम शुरू है. ये हर तरीके से यहाँ मतलब भव्य प्रोग्राम आयोजित किया जाएगा, इसके लिए पूरी तैयारी शुरू है और लोगों के यहाँ पर बहुत ज़्यादा संख्या में जुड़ने की संभावना है. जो मेलघाट वगैरह से अमरावती, पूरे अमरावती मतदार संघ से यहाँ पे लोग आएंगे.
या जागेवर सभेची तयारी सुरू झाली असून जवळपास 80,000 स्क्वेअर फूटचा विशालकाय पेंडॉल उभारला जाणार आहे. 40,000 लोकांच्या बसण्याची व्यवस्था या सभेसाठी होणार असल्याची माहिती पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
आपली प्रतिक्रिया आमची हीच आहे की आमचा कॅन्डिडेट निवडून येतो आणि राहुल गांधीजीचे जे हात आहेत ते दिल्लीत आम्ही मजबूत करतोय. इथे कमीत कमी उद्या 1 ते 1.5 लाख लोक येतील राहुल गांधीच्या सभेला आणि पंजा हा तसाच समोर आहे. आजच 5 लाख वोट पंजाकडे आहेत. राहुल गांधीजी आले की अजून 1 लाख वाढतील आणि ही काँग्रेसची सीट 100% अमरावती जिल्ह्यातून निवडून येईल.
तर अचलपूर बाजार समितीच्या आवारात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे आगमन महायुतीचे उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचाराकरिता आयोजित सभेसाठी होणार आहे. या सभेची तयारी आमदार रवी राणा यांच्या कार्यकर्त्यांनी सुरू केली असून परतवाडा शहरामध्ये येणाऱ्या या दिग्गज नेत्यांचे हेलिकॉप्टरचे दर्शन बरेच दिवसानंतर जुडवा शहरातील नागरिकांना होणार आहे. आतापर्यंत परतवाडा, अचलपूर शहरांमध्ये अनेक दिग्गज नेत्यांचे हेलिकॉप्टरचे दर्शन जुडव्या शहरातील नागरिकांना झाले आहेत. 1978 साली स्वर्गीय इंदिरा गांधी यांची सभा परतवाडा शहरामध्ये झाली होती, तर 1989मध्ये अचलपूरच्या चौधरी मैदानावर उषा चौधरी यांची सभा झाली होती. या दोन्ही दिग्गज नेत्यांच्या हेलिकॉप्टरचे दर्शन त्यावेळेस नागरिकांना झाले होते.
कुटीर रुग्णालय हेलिपॅड व गोपीनाथ मुंडे यांचा हेलिकॉप्टर 2004मध्ये उतरला, तर 2009मध्ये नितीन गडकरी यांचे हेलिकॉप्टर परतवाडा येथे उतरलेत. विलासराव देशमुख यांचे हेलिकॉप्टर अचलपूर बाजार समितीच्या आवारात उतरले होते. स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या जुडवा शहरांमधील आगमनानंतर त्यांचे नातू राहुल गांधी हे परतवाडा शहरामध्ये महायुतीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचार सभेसाठी येत असल्यामुळे निश्चितच नागरिकांमध्ये चांगलाच उत्साह पाहायला मिळणार आहे.